माजी महापौर मनोहर सपाटे यांनी काल एक पत्रकार परिषद घेऊन मराठा समाज सेवा मंडळास आमदार देवेंद्र कोठे यांचा त्रास आहे आणि ते संस्थेवर प्रशासक नेमण्यासाठी प्रयत्न करत आहेत असा आरोप केला होता आणि त्यामध्ये त्यांनी प्रशासक नेमतानाही कशा पद्धतीचे लोक नेमले गेलेत यावर भाष्य केलं होतं. याला मराठा समाजातील अनेक मंडळींनी विरोध केला आहे. त्यासाठी सपाटेंचं म्हणणं खोडून काढण्यासाठी एक पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यामध्ये दिलीप भाऊ कोल्हे, राजन जाधव, नाना काळे, श्रीकांत डांगे, योगेश पवार, पुरुषोत्तम बर्डे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सपाट्याचा तुम्हाला वीस पंचवीस वर्षापूर्वी माहिती आहे, समाजात कसा वागतो, काय वागतो. त्यांची आम्हाला एक व्हिडिओ मिळाला. व्हिडिओ मिळाल्यानंतर सर्वांनी असं ठरवलं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची शाळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे, तर मराठा सेवा मंडळ असं नाव आहे, तर ही शाळा बदनाम होईल म्हणून आम्ही सर्वांनी मिटिंग घेतली. असं ठरवलं की ह्याच्यावर प्रशासक आला पाहिजे. त्याचा अन्याय अत्याचार तुम्ही आज शाळेत जर त्या गेला, तिथल्या शिक्षकावर बघितलं, जशी शिक्षकाला त्या शिवपार्वतीवर जी वागणूक मिळते तशा पद्धतीची तिथे वागणूक मिळते. तर असं जर होत असेल ती शाळा आपल्या समाजाचे लोक आम्हाला आवडतात. आता आम्ही समाजात सर्वजण काम करतो, आम्हाला विचारतात लोक किंवा तुम्ही एवढं समाजाचा माणूस तिथं एवढा अन्याय अत्याचार करायला आहे तर त्याला कसं गप बसता? त्यांना कुठं पायबंद घालासाठी आम्ही सर्वांनी, तुम्ही आता म्हणजे ना फक्त कोठेचा आम्ही विचारतो, आम्ही सर्व आमदारांना विजय देशमुखांना, देशमुख दोन्ही देशमुखांना विचारलं, यांना विचारलं, सगळ्याला म्हणलं की ते जे कोण मदत करेल आम्ही त्यांच्यासोबत राहू. आम्हाला त्यांनी मदत केली, आम्हाला काय आमच्या पाठीमागे कोण उभे आम्ही त्यांना मदत करू. आणि ह्यासाठीच आम्ही आजची बैठक घेतली. त्यांची काल बदनामी केली की सगळे गुंड आहेत त्यांनी, अरे गुंड होते पण तुमचे घरं राहिले तिथं. आता सांगतो तुम्हाला, यांना त्यांची घरं सुद्धा राहिली होती. आम्ही जर नसलो असतो ना, त्यांचे घरं या भागात राहिले नसते, यांना कुठं तिकडे जावं, यांनी कुठला व्यवसाय सुद्धा करू शकत नसते. आमच्यामुळे आमचा भाग सुरक्षित आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर आमचा भाग म्हणजे काय, सुरक्षित जर जे राहिले लोक, अजून सुद्धा मी मागं बाबासाहेब तानवडेचे भाऊ त्यांचे मागच म्हणजे आम्ही बसलो होतो, राजन जाधव नाना काळे असल्यामुळे आमचे व्यवसाय चालते, हे त्यांना माहीत पाहिजे. तुझे सुद्धा धंदे कुठे आमच्यामुळे माहीत, तुझं जे लॉज उभारलंय ते आमच्यामुळे उभारलंय. अगोदर मी तुम्हाला एक थोडंसं उदाहरण सांगतो. आम्ही ज्यावेळेस बाहेर आलो, बाहेर आल्यानंतर ते लॉजची जागा घेतली होती, त्याला लॉज आहे शिवपार्वती, ती लॉजची जागा घेतली होती. खालचं ते काचचं दुकान होतं, ते खाली होईना होतं. मला पिशे महाराजांना घेऊन गेला तिथं, ही जागा मी पिशे महाराजांना विकली म्हणून सांगितलं.
म्हणजे म्हणजे आम्ही ती जागा खाली करतो, आमच्या नावावर त्यांनी ती जागा रिकामी करून स्वतःच्या नावावर करून असला नीच नालायक माणूस आहे. तुम्ही बँकेत सुद्धा प्रकरण बघा त्याची दहा दहा लाख मॉर्गेज आहे, दहा लाख जर खर्च घ्यायचं असेल तर कोटी रुपये मॉर्गेज केले. अशा माध्यमातून शेत जमिनी सुद्धा गोळा केली. आणि ते माझं एक पत्रकार आव्हान आहे, पोलीस आयुक्तांनी आवाहन केलं पाहिजे की ह्या माणसाच्या विरोध ज्याच्या ज्याच्या तक्रारी असतील त्या तक्रारी आमच्याकडे द्या म्हणून ही एक विनंती आम्ही पोलीस कमिशनरला करणार.
होणार असं नमूद केलेलं आहे, करार करून दिलेला आहे आणि रातोरात काढला ते तिथं मनोज सपाटे मंगल कार्यालय करून टाकलं.
पवार काय म्हणाला तुम्ही?
आमचा हेतू संस्था वाचवणेच आहे. आमचा संघर्ष जे आहे ते संस्था वाचवणंच आहे. फक्त संस्था वाचवताना ना जे जिथं आमची ताकद कमी पडते, जे माणसं मदतीस पडते त्यांना टार्गेट करून त्यांना साईडमध्ये काढण्याचं काम सपाटेचं आहे. सपाटे हा डावपेचामध्ये अत्यंत म्हणजे पुढचा माणूस आहे की कोणी येऊ नये. आज देवेंद्र कोठे सोबत आहे, उद्या आमच्यासोबत विजयकुमार देशमुख येतील, सुभाष देशमुख येतील, ती माणसं येऊ नये म्हणून बदनाम करण्यासाठी किंवा हे त्यांना साथ देऊन त्याचा हे आमचा हेतू फक्त संस्था वाचवणे. तोटेंना म्हणजे तोटेची बाजू सेफ करणं नाही आमचा हेतू. आमचा हेतू संस्था वाचवणे होता आहे आणि ह्याच्या पुढे पण असेल.
आता
मिळावं या हेतून स्थापन केलेली संस्था आहे आणि या संस्थेवर मागच्या तीस पस्तीस वर्षापासून माजी महापौर मनोज सपाटे यांनी त्या काळात त्यांच्या सत्तेचा गैरवापर करून कब्जा केला. समाजातील लोकसंख्या सोलापूर शहरामध्ये लाखोंच्या घरात आहे आणि दुर्दैवानं त्या मराठा समाजसेवा मंडळामध्ये आज दोनशे पण सभासद नाही आहेत आणि त्यापैकी सपाटे आडनावाचे बहुसंख्य सभासद आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत. समाजातील कुठल्याही चांगल्या वर्गाला त्यामध्ये सभासद करून घेतलं जात नाही. आज सोलापूर शहरामध्ये मराठा समाजाच्या सगळ्या क्षेत्रामध्ये नावाजलेले लोक आहेत, म्हणजे शिक्षण क्षेत्रात आहेत, व्यापारामध्ये आहेत, चांगल्या क्षेत्रात नोकरीवर आहेत, हुद्द्यावर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, सी ए आहेत. मात्र अशा चांगल्या लोकांना या संस्थेपासून लांब ठेवलं जात आहे. आणि मनोहर सपाटे यांनी काल एक पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले की संस्था मराठा समाजाची आहे, सपाटेची नाही. ही संस्था मराठा समाजाची आहे हे सांगायला त्यांना पस्तीस वर्ष लागले आहेत. जरी संस्था मराठा समाजाची आहे तर आजपर्यंत मराठा समाजाच्या सामान्य माणसाला तिथं सभासद का करून घेतलं नाही? त्यांनी काल आमदार देवेंद्र कोठेंवर काही आरोप केले की त्यांच्या संभाजी शिंदे प्रशाला बंद पडायच्या मार्गावर त्या प्रशालेला घरघर लागले, त्यामुळे त्यांनी शिवाजी शाळा बंद पडण्याच्या उद्देशाने आम्हाला मदत केली आहे. वास्तविकता तशी नाही आहे. दोन महिन्यापूर्वी किंवा एक दीड महिन्यापूर्वी मनोहर सपाटेचा एक अश्लील व्हिडिओ आला, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रावर त्याची म्हणजे तो व्हायरल झालेला व्हिडिओ आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मराठा समाजाची एक व्यापक बैठक या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये एकमुखाने असं ठरवण्यात आले की काही करून मनोहर सपाटेच्या जोकडातून मराठा समाजसेवा मंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असलेली प्रशाला मुक्त करायची आहे.
गावडे मंगल कार्यालयामध्ये शेरला नावाच्या माणसाला त्यांनी तिथं ते चालवायला दिलं.
शेरलांना. काय झालं त्यामध्ये? वेश्या व्यवसायाची रेड झाली, सदर बाजार पोलीस स्टेशनला त्याची नोंद आहे. संस्थेचं तांदूळ विकलं त्याची पोलीस स्टेशन नोंद आहे. ही यादी पण आहे, त्यामध्ये कुठले कॉग्निजेबल नॉन कॉग्निजेबल गुन्ह्याची सगळी माहिती आहे त्यामध्ये. आणि काल सीपी साहेबांना पत्र देताना हे गुंड लोक आहेत, गुंडांच्या ताब्यात संस्था न जाण्यासाठी मोर्चाची परवानगी द्या, हे त्याचे पत्र दिलेले. हो, येतू मानेंचे वडील दादा सोमदळे गोईटे या लोकांनी चॅरिटी कमिशनर ऑफिस लातूरला असताना घरच्या भाकरी बांधून चार वर्ष त्याच्याबरोबर लढले. ब्रह्मदेव माने एका सभेमध्ये आले, याचा गोंधळ बघितला. ब्रह्मदेव मानेने दादांनी सांगितलं त्याच्या पुढे मी संस्थेच्या शाळेची पायरी चढणार नाही. तेव्हापासून माने दादा संस्थेत आले नाही. अशा प्रवृत्तीच्या माणसाचा समाज काय एकत्रित होतो? पाच हजार मोर्चाला लोक आणणार आहे, कुठले येणार हो तुझ्या बरोबर?
ठीक आहे भाऊ, बहुत लक्षात आल्या भावना तुमच्या.
दुश्मनी असावी तर समाजाची असावी. आज समाज एकवटला कशासाठी? अहो साहेब, गुंडेवार ज्या वेळेला त्याच्या ह्याच्यावरती गाळे पाडले त्यावेळेला त्याचा सभासद तो जाणार होता, म्हणून त्यांनी काय केला की संस्थेचा राजीनामा दिलेला आहे. मग तो राजीनामा दिला, परत आला कसा? आणि देवेंद्र कोटेवरती त्यांनी ब्लेम केलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पत्र आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना हे पत्र सगळ्यांना देणार आहे तुम्हाला, मी वाचून बघा तुम्ही. आणि मग आम्ही सगळ्या आमदारांना भेटलो, त्यामध्ये देवेंद्र कोठे सहकार्य करायला ठरवलं, सर्वच आमदारांना भेटलो, पर्सनल कोटेंना नाही. आणि त्यांनी काय जे आरोप केला की माझ्या विरोधात निवडणूक करून तिथं विजयी झाला तुम्ही. अहो, जिथं मराठा समाज आहे तिथं कोटेचं एकच पद्मशालीचं घर आहे, मग एवढा उद्रेक त्याच्याबद्दल का असं व्हायचं? आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. अहो, ज्या अंबादास मुकदमनेला राजकारणात आणलं त्याचा समाजाचं रद्द केलं, त्याचं कुणाचंही केलं नाही. अहो, शाळेचा तांदूळ विकताना पकडलं कोणाला काय झाला फौजदार थोडी पूर्वी ह्याला सदर बाजार पोलीस स्टेशन तांदूळ पुरवत नाही. मेलेल्याच्या मायावर टाळूवर लोन हे करणारा माणूस आहे. या माणसाने शिवाजी हायस्कूलची स्थापना केली, त्यात हेतू माने होते, धनंजय मानेचे वडील ते चेअरमन होते, बोधले दादा सोमदळे, सुनील रसाळेच्या आई, त्यानंतर बर्डे साहेबांचे वडील, या सर्व माणसांनी एक एक रुपया जमा करून ही शाळा उभा केलेली आहे.
आणि तुझ्या घरातले सहा सहा माणसं त्या शाळेत संस्थेत. अहो साहेब, हे गावडे मंगल कार्यालयाच्या वेळेला देणगीची पुस्तकं दिली होती, जवळजवळ चार ते साडेचार कोटी रुपयाचे त्याच्या देणग्या वसूल झाल्या. आणि यांनी काय केलं की ती पावती पुस्तक माझं हरवलंय पेपरला, जाहिरात संचारला सर्व पेपरला, आणि तिथं शरदचंद्राची शाळा उभा केली. ती मुद्दा करून पवार साहेबांना सांगून त्यांनी तशीच मिळवलेली आहे. त्याला पन्नास लाख रुपये प्रफुल्ल पटेलनं दिलेले. अशा पद्धतीनं तुझ्या संस्थेत केला केला ही संस्था समाजाची आहे. तिथं मनोहर सभागृह नावाचं नाव काय, उद्या शिवाजी हायस्कूलचं नाव जाईल, गणपत सपाटे हायस्कूल होईल तिथं. अशा प्रवृत्तीचा माणूस, बलात्कारी माणूस, भ्रष्टाचार करणारा माणूस हा संस्थेत चालेल का? साहेब, आणि हे तुम्हाला सांगतो, हे पत्र तेव्हापासून सुरू आहे, तुम्हाला सांगतो. उगाच देवेंद्र कोटेच्या नावाचा यांनी दुरुपयोग करून सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुझी बिडी घरकुला संस्था नाही का शिवाजी हायस्कूलची? मग त्यांनी होऊ दिली असते का तिथं? जर कोट्याला त्रासच तुला द्यायचा होता तर त्यांनी उभाच करू दिली नसती बिडी घरकुलाची संस्था शिवाजी हायस्कूलची. आणि पत्र बघा दिलेलं आहे मी तेरा दोन दोन हजार चोवीस ला, त्याच्यावर चौदा दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन याचे सगळे नंबर ते देतो मी तुम्हाला.
मनोज दादांनी यांना भेट पण दिली नाही आणि तुमचा काय वैयक्तिक विषय असेल, तुम्ही बदमाश माणूस आहे, तुम्ही इथं यायचं नाही अशी भाषा मनोज दादाची होती. मनोज दादाचं नाव घेऊन स्वतःची सिंपत्ती किंवा सहानुभूती राहण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि मनोज दादांना ह्या माध्यमातून समाजाचा विषय पुढे आणून मनोज दादाचं नाव पुढे आणून देवेंद्र दादा कोटेंना बदनाम करण्याचा हेतू आहे, असं काही सुद्धा नाही.
शरद पवारांना भेटायला
प्रश्न असा आहे की
आम्ही आतापर्यंत त्यांना सहकार्यच केलं, म्हणजे आता त्यांनी ते चुकीचे जे व्हिडिओ व्हायरल झाले, जो आता बलात्कार हे ते समाजाला लाजिरवाणीची गोष्ट आहे, लोकांचे तक्रारी आले. आता जर तुम्ही काय त्याच्यावर ऍक्शन घेणार का नाही? ज्यावेळेस लोक जनमानसातून आमच्या समाजातून लोकांचे जे भावना जे व्यक्त होत असतात त्यावेळेस आम्ही ती मिटिंग घ्यायला ठरलं. ऍक्च्युअली तो सपाटे साहेब ह्यापूर्वी आम्ही वारंवार त्याला ताकीदून आम्ही मदतच केली आहे, त्याचं सहकार करावा करत होतो.
आणि हे प्रकरण तुम्हाला आता दिलेलं वाचा हे केव्हापासून चालू आहे हे आम्ही कोटेंना सांगितलं की तुमची मदत आम्हाला गरजेचं आहे, कारण तुमचं पद्मशालीचं एक घर असताना पूर्ण आमच्या बहुजन समाजाने तुम्हाला पाठिंबा दिलाय. कशासाठी? या सपाटीच्या बेकायदेशीर वागणूक करणे, लोकांना त्रास देते म्हणून कोटेला निवडून दिले.
शिक्षण संस्था पुरस्कृत होते हा मुद्दा महत्वाचा आहे की कोटे?
हे बघा, कोटेचा विषय कसा आहे, आम्ही सर्व आमदारांना भेटून पत्र दिले, मुख्यमंत्र्यांना दिलेलं पत्र मी स्वतः गेलो होतो, तुमची आम्हाला मदत पाहिजे. आम्ही सगळ्याच आमदारांना भेटलो, ते या भागात आपल्या ह्या शाळेचे तिथं त्यांचं घर त्या तिथं असल्यामुळे आम्ही म्हणत तुम्ही आमदार झाला, आमच्या समाजाने तुम्हाला मदत देऊन निवडून दिले, आम्हाला तुम्हाला मदत करावं लागेल. आणि आम्ही सर्वच आमदारांना सांगितलं, विजय देशमुखला सुद्धा सांगितलं.
दिलेत का दोन देशमुखांनी?
हेतू उदात्त आहे तुमचा.
अहो साहेब, मला सांगा, धर्मता आयुष्यात पहिल्यांदा काय सांगतो, कुठल्याही संस्थेमध्ये एखाद्या माणसानं बेकायदेशीर काम केलं असेल किंवा त्याला शिक्षा झाली असेल तो संस्थेचा सभासद देखील राहू शकत नाही. त्याला अट्रॉसिटीमध्ये दोन वर्ष शिक्षा लागली. तांदूळ विकताना जेलरोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. अनेक कॉग्निजेबल नॉन कॉग्निजेबल गुन्हे आहेत. असा माणूस संस्थेवर राहू शकतो का? घटना काय सांगतो?
हो, दोन आमदारांनी पत्र दिलेत का?
हो,
दोन आमदारांनी पत्र दिलेत का दिले नाही?
हे बघा, आम्ही सगळ्यांना सांगितलंय.
हा,
आम्ही ज्यावेळी सगळं कॉरस्पॉन्ड सुरू केल्यानंतर सगळ्या आमदारांना सांगितले, तेव्हा एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला दिलेले आहे. तर तुम्ही आता सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करून आमची समाजाची शाळा तुम्ही जे चाललेलं आहे त्याला मदत करा, नाहीतर ती सपाट्याची शाळाचं नाव जाईल, Ganpatrao Sapate high school Shivaji high school नाव निघून जाईल. आता गावडे मंगल कार्यालय तुझं नाव लावतो, काय संबंध आहे?
मराठा मंदिर.
ही शिक्षिका मराठा समाजाची आहे, म्हणजे या माणसाची प्रवृत्ती किती हीन प्रवृत्तीची आहे याचं एक उदाहरण. दुसरं एक मिनिट, दुसरं उदाहरण, मी चिंतामणी मनोहर सपाटे म्हणजे मनोहर सपाटे यांचे चिरंजीव, त्यांनी त्यांनी एक कंप्लीट फौजदार चौड्यात दिलेले आहे. असाध्य रोगाने ग्रस्त एका विधवा नातेवाईक महिलेवर मनोहर गणपत सपाटे हे जबरदस्तीने अत्याचार करत असल्याची माहिती त्या महिलेने मला सांगितल्यावर त्याचा जाब मनोहर सपाटे यांना मी विचारला. तसेच एका गेसोबत शरीर ठेवून संबंध ठेवताना मनोहर सपाटे यांना पकडले असं त्यांचे चिरंजीव म्हणत आहेत. यात अनेक विस्तृत प्रमाणात आम्ही वाचू शकत नाही असे आरोप आहेत, पण अशा व्यक्तीला मराठा समाजाच्या संस्थेवर अध्यक्ष म्हणून ठेवायचा का हा मूळ प्रश्न आहे. त्यामुळे समाजाची बदनामी होते. त्यामुळे शासनाने प्रशासन नेमावा, तिथले भ्रष्टाचाराचे सगळे प्रकरण काढावे आणि नव्याने सभासद नवीन इलेक्शन करून नवीन अध्यक्ष नेमावा.
भाऊ बोला.
आणि एवढ्या खालच्या पातळीवर गेलेले तिसरं प्रकरण म्हणजे ते व्हिडिओचं, तुम्ही ते जे जे व्हिडिओचं म्हणतो हे तिसरं प्रकरण. त्यानंतर समाजातनं आम्हाला अनेक लोकांना फोन आले, आम्ही इथं बसलेले सन्माननीय नानासाहेब काळे यांच्या विरुद्ध मी गेल्या वेळेला प्रचार केलेला आहे, त्यावेळेला मनोहर सपाटे त्यांच्या पॅनलमध्ये होते.
सोबत
पण हे समाज जेव्हा आम्हाला जाब विचारायला की तुम्ही समाज नेतृत्व करताना काय करतात, एवढा खालच्या प्रवृत्तीचा एवढा लैंगिक पिसाट माणूस अशा पद्धतीने काम करताना व्हिडिओ दिसतोय, त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र आलो, त्या दिवशी मागणी केली आणि ही मागणी सत्ताधारी पार्टीच्या सगळ्या आमदारांना केलेली आहे. भाऊंनी सांगितल्याप्रमाणे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना सुद्धा ही अगोदर मागणी केली.
एवढ्या वर्षापासून.
आणि या बाईचा मृत्यू केवळ त्या कारणामुळे गेल्या सहा महिन्यापूर्वी झाले.
हो, बोला.
ओके, भाऊ बोला.
आणि साहेब, एकवीस गुन्हे दाखल झाले, त्याच्यावर कुठली कारवाई जर नाही.
नाही, अहो, हे भाऊ, राजन भाऊ, राजन भाऊ.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.